Shri Swami Samarth. संकष्टी चतुर्थीचे महत्त्व काय? संकष्टी चतुर्थीचे व्रत माहिती. संकष्टी चतुर्थी व्रत सुटल्यावर काय करावे? संकष्टी चतुर्थीचे महत्त्व. संकटाचा प्रभाव करणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी म्हणतात. संस्कृत भाषेत संकष्टी या शब्दाचा अर्थ कठीण प्रसंगातून सुटका करणे असा आहे. कोणत्याही प्रकारचे दुःख असेल तर त्यापासून मुक्त होण्यासाठी या चतुर्थीला उपवास करून गौरीपुत्र गणेशाची पूजा करावी. या दिवशी लोक सूर्योदयापासून चंद्रोदय होईपर्यंत उपवास करतात. संकष्टी चतुर्थी का करतात? प्रत्येक गणपतीच्या ठिकाणी हा दिवस विशेष भक्तिभावाने साजरा होतो. गणेशाच्या उस उपासनेने या दिवसाचे महत्त्व विशेष आहे. चंद्रदर्शन हा या व्रताचा महत्त्वाचा भाग आहे. संकष्टी चतुर्थीला संकटहर चतुर्थी असे म्हणतात. हा गणेशाला समर्पित हिंदू दिनदर्शिकेतील प्रत्येक चंद्र महिन्यातील एक दिवस आहे. संकष्टी चतुर्थीची सुरुवात कशी करावी? विधी. गणपतीची मूर्ती स्वच्छ ठिकाणी ठेवली जाते आणि दुर्वा, गवत, ताजी फुले, तुपाचे दिवे आणि अगरबत्तीने सजवले जाते. गणपतीला मोदक, लाडू प्रसाद दिला जातो. मंत्रजाप, व्रतकथा पठण करून विधी सुरू होते. गणपतीचे महत्त्व काय आहे? जरी गणेशाचे अनेक गुणधर्म असले तरी तो त्याच हत्तीच्या डोक्याच्या आकारामुळे सहज ओळखला जातो. तो मोठ्या प्रमाणात आदरणीय आहे. विशेषतः अडथळे दूर करणारा, विघ्नहर्ता आणि नशीब आणणारा देव म्हणून ओळखला जातो. कला आणि विज्ञानाचा तसेच बुद्धी आणि शहाणपणाचा देव म्हणून गणपती प्रसिद्ध आहे. चतुर्थी मोडल्यास काय करावे? तर आपल्या आवडत्या देवतेची क्षमा मागावी, आपल्या आवडत्या देवतेची पूजा करावी आणि जल अर्पण करून उपवासाचे व्रत घ्यावे. उपवास पुन्हा ठेवा आणि तुटलेला उपवास पुन्हा ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी पारण करावे. उपवास सुटल्यानंतर मूर्तीची स्थापना करावी असे शास्त्रात सांगितले आहे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.